उत्तरेला sindhudurga जिल्ह्याची वळणदार सीमारेषा रेखणारी सुखनदी आणि नावाप्रमाणेच निसर्गातून जणू सुरेख कोरून काढलेलं devgad तालुक्यातील एक सुंदर खेडेगाव म्हणजेच korle. korle गावचे ग्रामदैवत श्री जुगाई देवी गाव रहाटीतील मुख्य देवस्थान. देवालयातील पाषाणामध्ये सुबक रेखीव काम केलेल्या श्री जुगाई देवीच्या मूर्तीसोबत असलेल्या कालिका देवी, पावणा देवी, चोंडेश्वरी देवी, रिद्धी सिद्धी देवी या मूर्ती म्हणजे उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुनाच. देवींची मूर्ती ही स्त्रीचं शक्तिस्थान वाटावी अशी आहे. म्हणतात ना, देवीची इच्छा असेल तर देवी तो योग घडवून आणतेच. याच मंदिरातून श्री जुगाई देवीची पालखी नटून थटून निशाण अब्दगीर या सर्व साज शृंगारासहित शिमगोत्सवामध्ये घरोघरी जात असते. खेळे नृत्य, कारली तळी, पालखी नृत्य या विविध प्रकारातून देवीचा आशीर्वाद भक्तगणांना मिळत असतो. याच मंदिराच्या पूर्वेला असलेले भावकाई देवी मंदिर, पश्चिमेला असलेले रामेश्वर मंदिर तसेच समोरच्या बाजूला असलेले सोमेश्वर मंदिर यामुळे हा सर्व परिसर पवित्र आणि भक्तिमय होतो. नवरात्र उत्सवात जुगाई देवीची मूर्ती साडी चोळी नेसून अलंकारांनी सजवली जाते. 9 दिवस 9 माळा आणि 10व्या दिवशी सीमोल्लंघन म्हणजेच दसरा. श्री जुगाई देवी मंदिर हे गाव रहाटीतील प्रमुख मंदिर. याबरोबरच श्री brahmadev मंदिर, श्री विठलाई देवी मंदिर, गांगोभराडी दुर्गाडी मंदिर, अंतेश्वर मंदिर, कालभैरव मंदिर, श्री विष्णू मंदिर, श्री दत्त मंदिर ही काही प्रमुख मंदिरे korle गावच्या प्राचीन शिल्पकलेचा, अध्यात्माचा, धार्मिक सहिष्णुतेचा, भावभक्तीचा दाखला देत आज वर्षानुवर्ष सांस्कृतिक समृद्धीचा वारसा जपत आहेत. असे हे श्री brahmadev आणि श्री जुगाई देवीचे शक्तिस्थळ. तर मंडळीनू, तुमचो कोकणात यायचो ठरला तर आमच्या देवाचं दर्शन नक्की करतालाच. जय श्री brahmadev.